श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना स्वागत आहे तुमचं माझ्या Ashu's Lifestyle माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे संत gajananmaharaj Shegaon नगरी यांचा गजानन महाराजचा pragatdin कधी आहे, आपण या दिवशी काय सेवा करायची आहे, आपण या दिवशी काय केलं पाहिजे, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून आपलं आंघोळ वगैरे झाल्यानंतर संत gajananmaharaj हा दिवस आपला साजरी करायचा आहे. महाराजांचा pragatdin आपल्याला साजरा करायचा आहे. तर pragatdin कधी आहे आपला हा pragatdin आपला 8 फेब्रुवारी 2026 वार रविवारी आहे. तर या दिवशी आपल्याला काय करायचे आहे, तुम्हाला जर शक्य नसेल मंदिरात वगैरे जाणं तर तुम्ही घरच्या घरी हा दिवस साजरा करू शकता. आता तुम्हाला सिंपल आहे, सिंपल काय करायचं आहे त्या दिवशी, मी तर म्हणेल शक्य असेल ना तर तुम्ही मंदिरात नक्की जा, पण जर तुम्हाला शक्य नसेल ना तर खरं सांगते तुम्ही घरच्या घरी महाराजांची पूजा करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला लागणार काय आहे, एक चौरंग लागणार आहे. एक चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती त्याच्या खाली एक स्वस्तिक काढून घ्यायचा आहे आणि शक्य असेल तर पिवळ्या कलरचा कपडा टाका आणि तुमच्याकडे महाराजांचा छोटा किंवा मोठा फोटो असायलाच हवा, छोटा तरी असायलाच हवा आपला छोटावाला, किंवा मग महाराजांची मूर्ती असायला हवी. तर काय करायचं आहे, आपल्याला पिवळा कपडा टाकायचा आहे आणि त्याच्यावरती पिवळा नसेल तर लालही असेल तरी पण खूप चांगलं. आणि नंतर आपल्याला त्यावरती फोटो ठेवायचा आहे, फोटो व्यवस्थित पुसून वगैरे घ्यायचा आहे, थोडंसं गुलाबजल वगैरे टाकून फोटो वगैरे स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला त्याला गंध, आपला अष्टगंध वगैरे, हळदी कुंकू, हार, फुलं, धूप दीप लावायचा आहे. नंतर जर तुमच्याकडे मूर्ती असली तर तुम्ही सेम मूर्तीला आपल्या जसे आपण स्वामी सेवेत करतो तसं आपल्या मूर्तीचा अभिषेक करू शकता. तुम्ही पंचामृताने करा, दह्याने करा किंवा मग दुधाने करा किंवा आपल्या पाण्याने पण करू शकता नसेल तर, पण पंचामृतनी करा. नंतर आपल्याला काय करायचं आहे, पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर तुम्ही या दिवशी सगळ्यात मेन आपल्याला हा विजय ग्रंथ आहे, बघू शकता तुम्ही, श्री गजानन विजय ग्रंथ. ही जी पोथी वाचली तर खूपच चांगलं आहे, खूप चांगलं आहे. हे जर अध्याय वाचले ना तुम्ही तर खूप चांगलं आहे. ही पोथी वाचली तर श्री गजानन विजय ग्रंथ तुम्ही एका दिवसातही पारायण करू शकता, तुम्ही 7 दिवसातही करू शकता, 3 दिवसातही करू शकता, 5 दिवसातही करू शकता. याच्यात 1 ते 21 अध्याय आहे. आता एक तुम्ही सकाळी लवकर उठून आपल्या जसं श्री स्वामीचरित्र सारामृत असतं ना, सेम तशीच पोथी आहे. याच्यासाठी आता कुठले जास्त नियम नाही, फक्त तुम्ही मांसाहार करायचा नाही आणि दुसरं म्हणजे आपलं ब्रह्मचार्य पाळायचे आहे. आणि तुमच्याकडून शक्य नसेलच तर हे बघा श्री गजानन महाराज बाळवणी ही जी पोथी आहे ना ही तरी वाचा, एकदम छोटी आहे बघा. त्या दिवशी एकदम छोटीशी पोथी आहे, बघू शकता तुम्ही किती छोटी पोथी आहे ते बघा. ही पोथी वाचायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला सिंपल असं पोथी वाचून आपल्याला ग्रंथ वाचायचा आहे. नंतर आपल्याला महाराजांची आरती करायची आहे आणि सर्वात महत्त्वाचं महाराजाला जो सगळ्यात जास्त प्रिय प्रिय जो नैवेद्य आहे ना तो आपल्याला महाराजांना अर्पण करायचा आहे. तो कुठला आहे तर चला मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी महाराजांना बेसन भाकरी, तुम्ही भाकरी तांदळाची पण घेऊ शकता, शाळूची घेऊ शकता, ज्वारीची घेऊ शकता, तुम्हाला जी वाटेल ती घेऊ शकता. आणि त्याच्यासोबत आपल्याला बेसन करायचं आहे. काही ठिकाणी बेसन म्हणतात, काही ठिकाणी पिठलं म्हणतात, तर आमच्याकडे बेसनच म्हणतात. तर तुम्हाला बेसन भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि 21 मोदक करायचे आहे. महाराजांना 21 मोदक करायचे आहे आणि बेसन भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. असं आपलं महाराजांचं खूप साधं आणि सिंपल आहे, जास्त काही आपल्याला करायचं नाही. तुम्ही एखाद्या मंदिरात जाऊन दानही करू शकता, केळी वगैरे तुम्हाला प्रसादाला काहीही करू शकता. गणगण गणात बोते या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायची आहे. गणगण गणात बोते या मंत्राची तुम्हाला एक माळ जप करायची आहे. विजय ग्रंथ वाचायचा, या दिवशी तुम्हाला श्री गजानन विजय ग्रंथ वाचायचा आहे. ते शक्य नसेल तरी बावणी वाचायची आहे गजानन महाराजाची ते. आणि एक माळ आपल्याला गणगण गणात बोते या मंत्राची करायची आहे. मनापासून करा, महाराज नक्की फळ देतील. आणि असं आपलं साधं सिंपल आपल्याला pragatdin साजरा करायचा आहे. तुम्ही तुमचं वाचन वगैरे झाल्यानंतर आरती करू शकता. असं आपल्याला हा गजानन महाराजाचा pragatdin साजरा करायचा आहे. आणि या दिवशी तुम्ही कुठे दान धर्मही करू शकता, गोरगरिबाला कुठे मंदिरातही करू शकता. स्वइच्छाने, तुमची इच्छा असेल ना तर नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय गजानन.